शिवजयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी आयोजित केलेल्या संस्कृती महाराष्ट्राची या कार्यक्रमास कोपरगावकरांचा मोठा प्रतिसाद. आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने कोपरगावकरांसाठी आयोजित केलेल्या संस्कृती महाराष्ट्राची या लोकसंगीत लोकनृत्याचा मराठमोळा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी देखील भरभरून प्रतिसाद दिला आहे. तरुणाईला आपल्या समृद्ध संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशातून सोमवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कोपरगावकरांसाठी महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख करून देणाऱ्या संस्कृती महाराष्ट्राची कार्यक्रमाचे आयोजन कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी मोठी गर्दी केली होती. महिला भगिनींची संख्या देखील लक्षणीय होती. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे, शिवराज्याभिषेक सोहळा, शेतकरी, ग्रामीण भागाच्या चालीरीती व समृद्ध परंपरा, संस्कृतीचे दर्शन तसेच आमदार आशुतोष काळे यांच्यावर आधारित एक अतिशय सुंदर गीत मागे सरकती सारे टरकती काळे साहेबांना हे गीत सादर केले. कलाकारांनी गीतातून व लोकनृत्यातून केलेल्या सादरीकरणातून हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या कोपरगावकरांची मने जिंकली. संस्कृती महाराष्ट्राची हा कार्यक्रम श्री स्वामी समर्थ प्रोडक्शन पुणे प्रस्तुत सिने अभिनेते नृत्य दिग्दर्शक विनोद धोकटे निर्मित असून विनोद धोकटे, स्वाती धोकटे, दीपक झुंगे, लिनेश रमेश घाडगे, पराग चौधरी, सचिन राठोड, शीतल इंगळे, पूजा शिंदे, विद्या घोडके, अश्विनी लडकत, तेजस्विनी लोकरे, वर्षा संगमनेरकर, रोहित सोनवणे, स्वप्नाली, प्रशांत दिवार, देवराम, यश जगताप, धनंजय, नईम शेख आदी कलाकार यांनी आपली कला सादर करून कोपरगावकरांची मने जिंकली आहेत.
आशुतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काळजी कशाला आभाळ पांघरू येऊ दगड उशाला. ए गाळुनी घाम आता मांडूया भाकरी. तो डोबारी ग नाचतो, डोबारी नाचतो, डोबारी ग नाचतो, डोबारी हा.
ज्ञानाचा तो अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची.
साई लागली तहान, नरकात अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. अनंताचा दास अनंतात गेला, अनंताचा दास अनंतात गेला, अनंतात गेला.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला.
अल्लाह मालिक. संकटात जे जे मागती निवारा, दुःखी मानसांना त्या घेऊनी सहारा. संकटात जे जे मागती निवारा, दुःखी मानसांना त्या घेऊनी सहारा. निमिषात त्यांचा कायाकल्प केला, निमिषात त्यांचा कायाकल्प केला, कायाकल्प केला.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला.
हे बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला.
साई बाबाला,
साई बाबाला, साई बाबाला,
साई बाबाला. आरती साई बाबा, चौकदातार जीवा
संसारी साधने.
द्यावा भक्ता विसावा, नाथा विसावा, आरती साई बाबा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. पायी हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला, पायी हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला, पायी हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला, आई हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला. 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 आई हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
मंडळी, आपला हा महाराष्ट्र ज्या मराठी मातीमध्ये ज्या महाराष्ट्र
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज काही येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. अजून जोरात झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. हा, आता जर आवाज आला. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलोय. आपण सर्वजण महाराजांबद्दल जर विचार केला तर आपल्याला किल्ले, अष्टप्रधान मंडळ, मावळे या सर्व गोष्टी आठवतात, परंतु याच्या पलीकडे महाराजांचे गुण, महाराजांचे विचार हे आपल्याला आजच्या सर्वांना गरजेचे आहे. आपण जर पाहिलं तर महाराज एक आज्ञाकारी पुरुष पुत्र होते. स्त्रियांचा सन्मान असेल, आदर असेल, ते नेहमी करत असत. शेतकऱ्यांच्या पिकाला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे अशी त्यांची सैनिकांना सक्त ताकीद होती. तानाजी मालुसरे असतील, बहिर्जी नाईक असतील, कान्होजी आंग्रे असे अनेक हिरे महाराजांनी शोधले. म्हणजे माणसांची ओळखण्याची कला महाराजांमध्ये होती.
नुसतं स्वराज्य स्थापन नाही केलं तर ते चालवण्याचं काम महाराजांनी केलं, म्हणजे ते उत्तम प्रशासक होते. असे अनेक गुण आहे महाराजांचे आपल्याला या ठिकाणी सांगण्यासारखे. आजच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण महाराजांना मानवंदना देण्यासाठी आलेलो आहोत. साडेतीनशेहून जास्त वर्ष झालेली, परंतु अजूनही आपण महाराजांचा जयंती जो मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरी करतो. त्यांची आपण आरती करतो. त्यांना आरती करत असताना आपण त्यांना देव मानतो आणि देव मानतो हे कशामुळं, तर त्यांच्या कार्यामुळं. आणि म्हणून आजच्या या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन, जे काही महाराजांचे गुण किंवा जे काही महाराजांचे विचार आपल्याला या ठिकाणी माहिती आहे त्याच्यामध्ये थोडे का होईना विचार आपण जर आपल्या जीवनामध्ये अंगीकारले तर निश्चितपणाने छत्रपती शिवाजी महाराजांना एक मानवंदना या निमित्ताने होईल असं मी मानतो. मी आपल्या सर्वांना परत एकदा आजच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.
शिवरायांचं नाव घ्यायला घाबरतात त्यांना काळे साहेब म्हणतात, त्यांना काळे. कारण की शिवरायांची भवानी तलवार कशी?
जब काढायची बाहेर अशी चमचमती धारे, शिवरायांची तलवार जवा काढायची बाहेर अशी चमचमती धारे, कशी घुसते आरपार. आजही त्या गोऱ्या इंग्लंडनी त्यांच्यात लिहून ठेवली, त्यांना माहिती आहे, दूरदृष्टी आहे. कारण त्यांना माहिती ही भवानी तलवार जर महाराष्ट्रात राहिली तर पुन्हा शिवराय जन्माला येतील आणि दिल्लीच्या तख्ताकडे नाही तर साता समुद्रापलीकडे घोड्याच्या टाकला नसतील. आणि म्हणून कारण हरलकलकती धार असती तलवारीच्या पाठीला, हरलकलकती धार असती तलवारीच्या पाठीला, आणि मागे सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला, मागे सरकती सारे तरकती काळे नावाला, सारे तरकती काळे नावाला. जोरदार लकलकती धार असती तलवारीच्या पाठीला, लकलकती धार असती तलवारीच्या पाठीला, आणि माग सरकती सारे तरकती काळे साहेब नावाला, माग सरकती सारे तरकती नावाला, सारे तरकती. सगळ्यांनी काय साथ द्यायची, काय थांबवलं नाही बिलकुल. कारण शब्दाचा अर्थ हा सुद्धा आहे. मी बरेचसे नेते मंडळी पाहिलेले, कारण सांगण्याचं एवढंच आहे की कमी वयात एवढा जनसमुदाय जमणं हे सोपं काम नाही. काही लोकांची हयात गेली तर त्यांना अजून जमलं नाही, याची तर सुरुवातच आहे. पहिला जनसमुदाय आणि हा जनसमुदाय काही लोक पैसे देऊन गोळा करतात, पण हा पैसे देऊन गोळा केलेला नाही, हा प्रेमापोटी गोळा झालेला जनसमुदाय आणि हा शिवरायांचा समुदाय आहे. म्हणून आए ऐसे नजारा पर ऐसा नजारा देखा नहीं, आए गए ऐसे नजारे पर ऐसा नजारा कभी देखा नहीं, झांक के देखा लीडरों की दुनिया में तो काले साहब जैसा नेता हमने देखा ही नहीं. हे शिव नाव घेतो पाण्याच्या पोटाला, कमी नाही लोकाला अंगठी सोन्याची जय शिवराय नाव घेतो पाण्याच्या भोगाला, कोणी नाही वाटाला माती सोन्याची बोलाला, तान तान मारला वैरी कोणी नाही साथीला, तान तान मारला वैरी कोणी नाही साथीला. आणि मग सरती सारे तरती काळे साहेब गावाला, मग सरती सारे तरती काळे साहेब गावाला. कारण कोई कहे मैं कारों का खजाना हूं, तो कोई कहे मैं पैसों का खजाना हूं, कोई कहे मैं कारों का खजाना हूं, कोई कहे मैं पैसों का खजाना हूं, तो जाके कह दो उनसे कि मैं तो सिर्फ काले साहब का दीवाना हूं, मैं तो काले साहब का दीवाना हूं. हे शिवरायांचा छाव पहा फिरतो भल्या भल्यांना, कसा निरतो पहा राणे माझ्या सोमाला. हे शिवरायांचा छाव कसा फिरतो लोक भल्यांना, भल्या भल्या वैऱ्यांना, भल्या भल्या वैऱ्यांना, गाडू गाडू वैरी त्यांनी केलं टाकीला, गाडू गाडू वैरी करा त्यांना टाकीला. आणि मग सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला, मग सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला. लक लक धार असली तलवारीच्या पाठीला, लक लक धार असली तलवारीच्या पाठीला. अरे शब्दाचा अर्थ हा सुद्धा आहे, शब्दाचा अर्थ हा सुद्धा आहे, ज्याच्या मनगटाला समाजसेवेचा घट्टा आहे. आणि काळे साहेब खरंच या महाराष्ट्राचा पट्टा आहे, या महाराष्ट्राचा पट्टा आहे. सगळ्यांचे हात सगळ्यांचे सगळ्यांचे धार असली तलवारीच्या पाठीला, लक लक धार असली तलवारीच्या पाठीला.